नमस्कार मित्रांनो, एक स्त्री without sex किती दिवस राहू शकते हे डिपेंड करतं खूप साऱ्या गोष्टींवर. म्हणजे ती मॅरिड आहे की अनमॅरिड, तिची सेक्स हार्मोन्सचे लेवल काय आहे, तिच्या सेक्स्युअल हार्मोनची डिझायर किती आहे, तिच्या आसपासचं वातावरण कसं आहे. हे मुख्य चार कारणं आहेत फिमेलला सेक्ससाठी ॲक्टिव्ह डिॲक्टिव्ह करतात. आता चार कारणांना एक एक डिवाईड करून पाहूयात. अनमॅरिड फिमेल तोपर्यंत without sex राहू शकते जोपर्यंत तिने याचा अनुभव घेतलेला नसतो. जर तिने याचा अनुभव घेतला असेल आणि तिला यातून सुख मिळालं असेल तर हा हे पण तिला उत्साहित करतं की ती परत रिपीट सेक्स करेल आणि मग ती हे कंटिन्युटीमध्ये येईल. तिच्या डोक्यात येणारं तेच तिच्या शरीरातली गरज वाटणार. आणि अनमॅरिड फिमेलसोबत काही गोष्टी तिच्या मर्जीने नाही झाल्या तर, तिचा एक्सपिरियन्स चांगला नसेल तर, तिचे मेंटली प्रिपेअर नाही केलं गेलं, तिची परवानगी नसेल घेतली गेली आणि फोर्सफुली झालं असेल तर असं पण होतं की ती सेक्सपासून दूर राहील. तिच्यासाठी ही एक मोठी गोष्ट आहे आणि ती वर्षानुवर्ष विचार करेल की मला आयुष्यात सगळं करायचं आहे पण हे नाही करायचं. एवढंच नाही, ती या गोष्टी करून गोष्टीवरून फ्रस्ट्रेट होईल, चिडेल, मेंटली डिस्टर्ब होईल. जशी तिच्यात सेक्शुअल हार्मोन्सची लेवल वाढत जात जरी असली तरी पण ती तरी ही बायोलॉजिकल प्रोसेस आहे आणि ते तिला पुश पण करत असेल तरी डोक्यात तिच्या विचार आले तरी तिची यौन इच्छा जागृत होणार नाही. मी काही करावं यासाठी, कोणाला शोधावं, फिजिकली काहीतरी करावं, कारण सेक्शुअली हार्मोन्स वेगळी गोष्ट आहे आणि यौन इच्छा आहे ती वेगळी गोष्ट आहे. तुमची बॉडी तुम्हाला अलाराम देतीये पण मनाची इच्छा होत नाही, मग तुम्ही डिॲक्टिव्ह कराल स्वतःला, वर्षानुवर्ष यापासून दूर पळाल. म्हणूनच जेव्हा पण ॲक्टिव्ह करता तेव्हा तुमची मर्जी त्यामध्ये असली पाहिजे, कारण तुमचा अनुभव दुःखदायक नसावा, सुखद असावा. लग्न झालेल्या महिलेचं म्हणाल तर त्यांना रिसायकलमेंट असते आणि असायलाच पाहिजे. त्यांना डेली डोस मिळेल, तो मिळायला पण पाहिजे. लग्न झाल्यावर डिॲक्टिवेट मोडवर जाण्याचा कोणतेच रिझन नसतं. लग्नापर्यंत मुला मुलींचं वय वीस, सत्तावीस ते तीस होतच असतं, तेव्हा मुलांची जवानी बाहेर येत असते आणि तेव्हाच ते आपल्या बायकोला मूड बायकोचा मूड डिॲक्टिवेट डिॲक्टिवेट मोडवर जाऊ देत नाहीत. आणि मग ब्रेक लागल्यावर कळतं की फिमेल प्रेग्नेंट आहे. असे छोटे छोटे ब्रेक लागत जातात आणि त्यांच्या सेक्स लाईफमध्ये सेक्स हार्मोनचा खूप मोठा रोल असतो. मग ती मॅरिड असो किंवा अनमॅरिड फिमेल असो, जो तिच्या यौन इच्छेला प्रभावित करतो. जसं काही इरोटिक पाहिलं, तर काही ऑनलाईन पाहिलं पाहण्यात येत असेल, तसे काही व्हिडिओ पाहिले असतील, तर तुम्ही पण मग आपल्याला पण वाटतं काहीतरी करावं, आतून तसा आवाज येतो. तर या गोष्टी तुम्हाला मोटिवेट करतात तुमची यौन इच्छा वाढवण्यासाठी. आणि जर सेक्स हार्मोनची लेवल तुमचं जास्त असेल तर तुमच्या मनात ह्या गोष्टी येत राहतात, तुमच्या मनात विचार येतात, हां आपण काहीतरी करावं. मग मॅरिड फिमेलसोबत पण असेल आणि अनमॅरिड फिमेलसोबत पण. चला मग, तर तुम्ही काही ऑनलाईन पाहिलं असेल किंवा तुम्ही आजूबाजूला काय पाहिलं तर एक्सायटेड होता. तर आता तर सगळं ऑनलाईन पाहायला मिळतं. जर तुमचं हार्मोन्सचा स्तर कमी आहे तर तुम्ही कितीही इरोटिक गोष्टी पाहिल्या काही फरक पडत नाही की काहीतरी करावं. जसं की डिलिव्हरीनंतर फिमेल बऱ्याचदा डिॲक्टिव्ह मोडवर जाते. इनफॅक्ट प्रेग्नन्सीच्या वेळी पण असं होतं, फिमेलचा इंटरेस्ट कमी होतो. भलेही तिचा हजबंड तिच्यासोबत रोज झोपत असला तरी तिची इच्छा होत नाही. आणि डिलिव्हरीनंतर बाळ झाल्यावर असं हे कंटिन्यू राहतं, तिचं फिलिंग कमी होतं होतं तेव्हा पण ती त्या लेवलपर्यंत होत नाही. तेव्हा सेक्स हार्मोन आहे ना तो तिच्यात वाढतो, कमी होतो, त्यामुळे ती सेक्सपासून दूर पळते. हा जो टाईम पिरियड आहे तो कमी पण होऊ शकतो आणि कोणाचा जास्त पण असू शकतो. डिपेंड करतं तिच्या फिजिकल स्टेटसवरती की जो प्रत्येक स्त्रीचा वेगवेगळा असतो. आता सेक्स पॉईंट येतो तो म्हणजे सर्कमस्टान्सेस, म्हणजे तिच्या भोवतालचं वातावरण ते बदलत राहतं. तर ह्या परिस्थितीचा पण खूप इम्पॅक्ट महत्त्वाचा रोल असतो. त्यावेळी पण तिचं मन सेक्सवरून हटतं. काही वेळेपर्यंत महिला जोपर्यंत म मेनोपॉज सुरू होत नाही, म्हणजेच तिचा मेनोपॉज टाईम येत नाही, तोपर्यंत तिला सेक्स पाहिजेच असतो. फरक एवढा कोणाला कमी किंवा कोणाला जास्त, पण पाहिजे तर सर्वांनाच असतो. ह्यावेळी जी परिस्थिती असते ती तिच्या मनाप्रमाणे नसते. घरात जास्त क्लेश राहते, तुमच्या अंडरस्टँडिंग होत नाही. हा जर हां जर जबाबदाऱ्या जास्त आहेत तर हेल्थ इश्यू काही असेल तर ह्यामुळे तिचं मन उचकू शकतं सेक्सवरून आणि ती यापासून लांब राहते. काहींचं आपल्या नवऱ्यासोबत पटत नाही तर काहींचं त्याच्या घरच्यांसोबत पटत नाही. कोणी वर्किंग असतं तर कोणी मुलांच्या जास्त गुंतून जातं. तर प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते आणि तीच परिस्थिती स्त्रीला सेक्ससाठी मोटिवेट पण करते आणि डिमोटिवेट पण करेल किंवा होणारा स्तर तिचा सेक्सचा हार्मोन्स आणि तिच्यातल्या सरकम सोर्सला डिझायर करतो की तो तिला सेक्ससाठी ॲक्टिव्ह किंवा डिॲक्टिव्ह करतो. दोन लोकांमध्ये प्रेम आणि इमोशन्स असल्या तर हे पण त्यांच्या सेक्स हार्मोन्सला जिवंत ठेवतं. किंवा दोन लोक लाँग टाईम अदर स्टेटमध्ये असेल आणि दुसरा इकडे असेल तर दोघांमध्ये खूप डिस्टन्स असेल, हा यापेक्षाही खूप महिने वर्ष बिना सेक्सचे राहू शकते का?
एक
की ह्या की जेव्हा माझा पार्टनर किंवा नवरा येईल तेव्हाच करेल आणि मनसोक्त करेल.
पण तेच जर दोन दो त्या दोघांमध्ये प्रेम, इमोशन, सन्मान नसेल तर एकमेकांबद्दल तसा भाव राहणार नाही. तर कोणतीही फिमेल भलेही एकाच घरामध्ये राहत असेल, तिच्याजवळ नवरा पण आहे, तर अशा वेळी ती उपवास करेल तर नाही करणार, महिनाभर नाही करणार. तर तुम्हाला चार कारणं मी एक्सप्लेन केली. महिला बिना सेक्सची राहू शकते. सगळ्याच फिमेलला हे लागू होत नाही की ती बिना सेक्सची राहू शकते. कोणत्याही स्त्रीबद्दल कारण जबाबदार आहे. असं पण नाही प्रत्येक स्त्री लग्न करते, मुलं जन्माला घालते, जबाबदारी घेते. प्रत्येक स्त्रीचे रिलेशन पण वर खाली होत असतात, त्यामध्ये चढ उतार येत असतात. तिचा मूड कमी जास्त काही वेळा होत असतो, काही वेळा मेडिकल इश्यू असतात. तर कोणा ना कोणाबरोबर कोणतं ना कोणतं कारण जबाबदार असतं. कोण कोणाबरोबर किती आणि कसं आहे आणि हेच कारण तिच्यामधील इंटरेस्ट कमी करतात आणि किंवा वाढवतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.